नमस्कार, आज आपण अगदी खमंग कुरकुरीत असे केळ्याचे काप बनवणार आहोत आणि त्याचबरोबर अगदी झणझणीत खमंग असं पिठलं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे पिठलं तयार होतं. थंडगार वातावरणामध्ये अगदी गरमागरम पिठलं भाकरी किंवा भाताचा तुम्ही अगदी बेत करू शकता. अतिशय चविष्ट असं हे पिठलं तयार होतं. तर आज आपण अगदी झणझणीत खमंग असं पिठलं बनवणार आहोत. प्रथम आपण इथे पिठलं बनवून घेणार आहोत. तर पिठलं बनवण्यासाठी एक वाटी बेसन म्हणजे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद. बेसन आपण चाळून घेतलेलं आहे, चाळूनच घ्यायचं म्हणजे गाठी तयार होत नाही. आणि इथे आपण ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आता बेसन आपण पाण्यामध्ये पूर्णपणे गाठी मोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही जर हे पिठलं बनवलं तर पिठल्याच्या बिलकुल गाठी होत नाही. तर इथे आता बेसन आपण पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता बेसन छान खमंग आणि चविष्ट होण्यासाठी इथे 3 ते 4 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता पाण्याचा वापर न करता ठेचून घेणार आहोत. इथे तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करून हे वाटण छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. एकदा अशा पद्धतीने हे पिठलं बनवून बघा, अतिशय चविष्ट खमंग असं हे पिठलं तयार होतं. तर इथे आलं लसूण आणि मिरची ठेचून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, मोहरी म्हणजे राई, राई छान तडतडू द्यायची म्हणजे त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो. एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा इथे परतवून झालेला आहे. कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण 3 ते 4 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. कढीपत्त्यामुळे छान असा स्वाद येतो. तर इथे आता कांद्यामध्ये कढीपत्ता परतवून झालेला आहे आणि 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. आणि आपण जे आलं लसूण मिरची जे आपण ठेचून घेतलेलं आहे ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. आलं लसूण मिरची आणि जिऱ्यामुळे छान असा खमंगपणा येतो. तर अगदी 1 मिनिटभर आपण इथे फोडणी आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 1 ते 2 मिनिटभर आपण ही फोडणी परतवून घेणार आहोत. छान सुगंध दरवळतो. फोडणी छान परतवून घेतली म्हणजे छान पिठलं पण आपलं खमंग आणि चविष्ट होतं. तर इथे आता फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण 1 वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने आपण इथे 1 वाटी पाण्याचा वापर करणार आहोत.
ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने आपण एक वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. तर एकूण आपण इथे 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे आपण बेसन एक वाटीभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता फोडणीमध्ये एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. फोडणीमध्ये आता पाण्याचा वापर केल्यानंतर एकदा आपण फोडणी परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याला साधारण एक उकळ आल्यानंतर आपण जे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे बेसन, ते आपण ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाण्याला उकळी नाही आली तरीसुद्धा चालेल. तर इथे आता साधारण पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण पीठ मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, कारण पीठ मिक्स करताना उडण्याची शक्यता असते. ज्या वेळेला पिठलं उकळतं त्यावेळेला हे पीठ अंगावर उडण्याची शक्यता असते. इथे आपण आणखीन एक वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. पातेलं स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे आपण ज्या वाटीने बेसन घेतलं त्या वाटीने आपण एक वाटी इथे आणखीन एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे ज्या पातेल्यामध्ये आपण बेसन मिक्स करून घेतलं ते पातेलं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर एक वाटी बेसन पिठासाठी आपण इथे 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पिठलं तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण पिठलं व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत. अशा पद्धतीने पिठलं आपण ढवळून घेणार आहोत, म्हणजे गाठी होत नाही. तर इथे आता पिठलं व्यवस्थित असं आपण ढवळून झालेलं आहे. अतिशय चविष्ट खमंग असं हे पिठलं तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. एकदा अशा पद्धतीने हे पिठलं बनवून बघा. पिठल्याच्या बिलकुल गाठी होत नाही. तर इथे आपण 3 ते 4 मिनिटभर आपण पिठलं छान ढवळून झालेलं आहे. तर इथे आता पिठलं आपण छान ढवळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता 2 मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि छान गरमागरम झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. तर इथे आपण दुसरी रेसिपी खमंग कुरकुरीत असे केळ्याचे काप बनवणार आहोत. केळ्याचे काप बनवण्यासाठी इथे आपण उभे पातळ असे काप करून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर मिठाच्या पाण्यातून आपण केळ्याचे काप काढून त्याच्यानंतर आपण पाव चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट 1 चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपण इथे आमचूर पावडरचा वापर करणार आहोत. आमचूर पावडर आवडत नसल्यास तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. सर्व मसाले आपण केळ्याच्या कापांना व्यवस्थित असे लावून घेणार आहोत.
अतिशय खमंग कुरकुरीत चविष्ट असे हे केळ्याचे काप तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर सर्व केळ्याच्या कापांना आपण मसाले लावून झालेले आहेत आणि आता खमंग कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे पिठाचा वापर करणार आहोत. तर डिशमध्ये आपण बारीक रवा घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे आपण तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. 2 ते 3 चमचे आपण बेसन पिठाचा वापर करणार आहोत. तर बारीक रवा, त्यानंतर 2 ते 3 चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे आपण इथे बेसन म्हणजे चण्याचं पीठ वापरलेलं आहे. पीठ व्यवस्थित अशी मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर करणार आहोत. मीठ आणि लाल तिखट आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मीठ आणि लाल तिखट आपण रवा आणि पिठांमध्ये मिक्स करून झालेला आहे. तर इथे आता आपण केळ्याचे काप मसाल्यामध्ये जे मिक्स करून घेतलेले आहेत ते आपण आता रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. सर्व केळ्याचे काप आपण अशाच पद्धतीने सर्व घोळवून घेणार आहोत. सर्व केळ्याचे काप आपण रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून झालेले आहेत आणि आता आपण ते तळून घेणार आहोत. तर आपण इथे केळ्याचे काप शॅलो फ्राय करून घेणार आहोत. डीप फ्राय न करता आपण शॅलो फ्राय करणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि सर्व केळ्याचे काप आपण फ्राय पॅनमध्ये अशा पद्धतीने आपण लावून घेणार आहोत. एक बाजू छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. सर्व केळ्याचे काप आपण अगदी खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर अगदी कमी तेलामध्ये खरपूस असे छान कुरकुरीत खमंग केळ्याचे काप तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. सर्व केळ्याचे काप अशाच पद्धतीने आपण खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर इथे छान खमंग कुरकुरीत असे केळ्याचे काप तयार झालेले आहेत आणि एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.